काल दुपारी वसीम इमदाद खान मुंबई हा त्याच्या कारने चंद्रपुरात MD drugs powder विक्रीकरिता घेऊन येणार आहे, अशा माहितीवरून नागपूर चंद्रपूर राष्ट्रीय महामार्ग साखरवाही फाट्याजवळील HP petrol pump समोर पोलिसांनी सापळा रचून वसीम इमदाद खान मुंबई यास पकडण्यात चंद्रपूर पोलिसांना मोठे यश आले आहे. आरोपी वसीम इमदाद खान यांच्याकडून एका प्लास्टिकच्या प्रेसलॉक पॉलिथिनमध्ये MD सदृश्य पांढऱ्या रंगाचे ड्रग्ज पावडर 528 ग्रॅम, एकूण मुद्देमाल किंमत 35,07,480 रुपयांचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. सन 2025 मध्ये NDPS अधिनियम अन्वये चंद्रपूर जिल्ह्यात एकूण 157 गुन्हे नोंद करून 192 आरोपीवर कार्यवाही करण्यात आली आहे. तर आरोपीकडून 80,59,774 रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. गांजा विक्रीकरिता बाळगणाऱ्या आरोपींवर 26 गुन्हे नोंद करण्यात आली असून 55.24 किलो गांजा जप्त करून 40 आरोपींवर कार्यवाही करून तब्बल 6,62,164 रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. MD drugs powder बाळगणाऱ्या आरोपींवर 14 गुन्हे नोंद करण्यात आले असून 722.614 ग्रॅम MD drugs powder जप्त करून 31 आरोपींवर कार्यवाही करून तब्बल 43,78,060 रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. तर ब्राऊन शुगर पावडर बाळगणाऱ्या आरोपींवर एक गुन्हा नोंद करण्यात आला असून 298 ग्रॅम ब्राऊन शुगर पावडर जप्त करून 2 आरोपींवर कार्यवाही करून 30,19,550 रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. अंमली पदार्थ सेवन करणाऱ्या आरोपींवर 156 गुन्हे नोंद करण्यात आले असून 186 आरोपींवर कार्यवाही करण्यात आली आहे. चंद्रपूर पोलिसांतर्फे चंद्रपूर जिल्ह्यात नशामुक्त अभियान हा भारत सरकारचा आणि राज्य सरकारचा एक महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. याचा उपदेश समाजातून व्यसनमुक्ती घडवून आणणे, विशेषतः युवकांमध्ये नशाच्या सवयीचा प्रसार थांबवणे आहे. चंद्रपूर पोलिसांकडून नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की अंमली पदार्थ संबंधाने कोणतीही माहिती असल्यास 112 अथवा 7887890100 या मोबाईल क्रमांकावर कळवावे. आपली ओळख गुप्त ठेवण्यात येईल. सदरची कार्यवाही सुदर्शन मुमक्का, पोलीस अधीक्षक चंद्रपूर, ईश्वर कातकडे, अपर पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनात अमोल काचोरे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वात दीपक कांकडेवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक बलराम झाडोकार, सहाय्यक पोलीस निरीक्षक व त्यांच्या टीमने ही कारवाई केली आहे.
सर्वांना नमस्कार. काल चंद्रपूरच्या हिस्ट्रीमध्ये आम्ही एक मोठा कारवाई केलेला आहे ड्रग्स विरुद्ध. त्यामध्ये आम्ही 500 म्हणजे 528 ग्रामचे MD सापडले होता आणि लोकल क्राईम ब्रँचकडे काही गोपनीय माहिती भेटला होता की काही माणूस कारमधून काही MD drugs घेऊन चंद्रपूरला पोहोचताय म्हणून. तो काल संध्याकाळी आम्हाला मेसेज भेटला, आम्ही इंटरसेप्ट केला आणि आरोपी ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या सर्च केल्यानंतर माहीत पडला की त्यांच्याकडे ड्रग्ज भेटला. त्या अनुषंगाने FIR दाखल केलेला आहे. तो त्या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल केला आणि आरोपीला अरेस्ट केलेला आहे आणि त्यांचे फॉरवर्ड और बॅकवर्ड लिंकेजेस, मेनली कुठून त्यांनी सोर्स कुठून MD drugs घेऊन आला आणि कुठून ते पोहोचत आहे, त्यांचा आमचा तपास क्राईम ब्रांचकडे सोपलेला आहे आणि ते तपास करत आहे.
News Xpress करिता मिथुन मेश्राम, चंद्रपूर.